मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की दिवस संपतोय पण काम संपत नाही? चोवीस तास सगळ्यांनाच असतात, पण काही लोक त्या चोवीस तासात जग बदलतात आणि काही लोक फक्त थकतात. तर प्रश्न असा आहे, Productive असणं म्हणजे नेमकं काय? जास्त काम करणं की योग्य काम करणं? आज आपण बोलणार आहोत त्या पुस्तकाबद्दल जे तुमच्या काम करण्याच्या पद्धतीला, तुमच्या वेळेच्या सवयींना आणि तुमच्या आयुष्याच्या दिशेला बदलू शकतं. The productivity project, लेखक क्रिस बेली. इंट्रोडक्शन. लेखकाची प्रेरणा, क्रिस बेलीची कथा. क्रिस बेली हा एक असा माणूस आहे ज्यांनी आपलं संपूर्ण वर्ष प्रोडक्टिव्हिटी म्हणजेच कार्यक्षमता समजून घेण्यासाठी खर्च केलं. त्यांनी कॉलेज पूर्ण झाल्यानंतर दोन जॉब ऑफर नाकारल्या, कारण त्याला प्रोडक्टिव्हिटी या विषयावर प्रयोग करायचा होता. त्याने बारा महिन्या स्वतःवर प्रयोग केले. कधी नव्वद तास काम केलं, कधी फक्त वीस तास, कधी पूर्ण आठवडा ईमेल तपासले नाहीत, तर कधी दर दहा मिनिटांनी तपासले. कधी तो सोशल मीडिया वापरत नव्हता, तर कधी तो पूर्णपणे डिजिटल झाला होता. आणि त्या सर्व प्रयोगांमधून त्याने शिकलं की Productive असणं म्हणजे बिझी असणं नव्हे, तर Productive असणं म्हणजे मिनिंगफुल गोष्टींवर काम करणं. टॉपिक वन, Productive म्हणजे नेमकं काय? Productive versus busy. मित्रांनो, आपण सगळे बिझी असतो. काम, phone, meeting, social media, series. पण दिवसाच्या शेवटी प्रश्न एकच, मी खरंच पुढे गेलो का? क्रिस बेली म्हणतो, प्रोडक्टिव्हिटी म्हणजे मिनिंगफुल कामावर लक्ष केंद्रित करणं. बिझी असणं म्हणजे स्वतःला फसवणं. आपण दिवसभर कामात गढलू असतो, पण ती कामं आपल्याला आपल्या गोलजवळ नेत नाहीत. उदाहरण, तुम्ही आठ तास ईमेल्सला उत्तरं देता, पण तुमच्या करिअरला त्याचा फायदा नाही. तर दोन तास नवीन कौशल्य शिकणं ते खऱ्या Productive कामाचं उदाहरण आहे. बेली सांगतो, तीन गोष्टी लक्षात ठेवा. इंटेन्शन म्हणजे उद्देश, का करतोय हे समजून घ्या. अटेन्शन म्हणजे एकाग्रता, योग्य गोष्टींवर लक्ष द्या. Energy म्हणजे ऊर्जा, ज्या वेळेला तुमच्याकडे जास्त ऊर्जा असते तेव्हा महत्त्वाचा काम करा. ही तीन गोष्टी Productive जीवनाचा पाया आहेत. टॉपिक टू, तुमच्या एनर्जीची किंमत. टाईम नव्हे, Energy manage करा. आपण म्हणतो माझ्याकडे वेळ नाही, पण खरी गोष्ट अशी आहे, आपल्याकडे वेळ असतो पण Energy नसते. क्रिस सांगतो, प्रोडक्टिव्हिटी म्हणजे time management नव्हे, Energy मॅनेजमेंट आहे. उदाहरणार्थ, तुम्ही सकाळी सहा ते अकरा दरम्यान ताजेतवाने असता, म्हणून त्या वेळेत क्रिएटिव्ह काम करा आणि दुपारच्या वेळेत जेव्हा Energy कमी असते तेव्हा रुटीन कामं करा.
तो म्हणतो, आपल्या शरीरात एनर्जी वेव्ज असतात. जर तुम्ही त्या लाटांचा वापर योग्य वेळी केला तर तुम्ही कमी वेळेत जास्त परिणाम मिळवू शकता. एक प्रयोग तो सांगतो. त्याने तीन आठवडे सकाळी उठून ध्यान, योग, चालणं आणि मग महत्त्वाचे प्रोजेक्ट्स केले. परिणाम? कामाची गुणवत्ता दुप्पट वाढली. शिकवण: आपला दिवस एनर्जीनुसार प्लॅन करा, घड्याळानुसार नाही. टॉपिक थ्री, फोकसची ताकद, मल्टीटास्किंगचं खोटं. मित्रांनो, तुम्ही कधी दोन कामं एकाच वेळी केलीत का? जसं फोनवर बोलताना ईमेल टाईप करणं. आपल्याला वाटतं आपण मल्टीटास्किंग करतोय, पण खरं सांगायचं तर आपण अटेन्शन स्विचिंग करत असतो. क्रिस बेली म्हणतो, जेव्हा तुम्ही एकाच वेळी दोन कामं करता तेव्हा मेंदूला प्रत्येक वेळी कंटेक्स्ट स्विच करावा लागतो आणि त्यातून प्रोडक्टिव्हिटी चाळीस टक्क्यांनी कमी होते. तो म्हणतो, फोकस हा सुपर पॉवर आहे. तुम्ही दररोज पंचवीस मिनिटं फक्त एका कामावर पूर्ण लक्ष दिलं तर ते काम तीनपट जलद पूर्ण होतं. एक पॉवरफुल सवय आहे, the single task मोड. फक्त एकच गोष्ट करा. फोन सायलेंट करा, ब्राउझरच्या टॅब्स बंद करा आणि स्वतःला त्या कामात झोकून द्या. लक्षात ठेवा, फोकस म्हणजे नवीन इंटेलिजन्स आहे. टॉपिक चार, टू do list नव्हे, प्रायोरिटी लिस्ट बनवा. आपल्याकडे टू do list असते, पण दिवसाच्या शेवटी अर्धी कामं बाकीच राहतात. क्रिस सांगतो, प्रॉडक्टिव्हिटी म्हणजे सर्व कामं करणं नाही, तर योग्य कामं करणं. म्हणून तो रूल ऑफ थ्री सांगतो. दररोज फक्त तीन महत्त्वाची गोष्टी ठरवा. आज मी काय पूर्ण करणार? या आठवड्यात काय महत्त्वाचं आहे? या महिन्यात कोणता मोठा परिणाम निर्माण करणार? या तीन गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. बाकी कामं बॅकग्राऊंड नॉईज आहेत. हे तत्व तुमचं जीवन बदलू शकतं, कारण जेव्हा तुम्ही कमी गोष्टींवर लक्ष देता तेव्हा त्या गोष्टींमधून जास्त परिणाम येतो. बेली म्हणतो, "Productivity isn't about doing more things, it's about doing the right things." Topic पाच, प्रोक्रॅस्टिनेशनवर मात, आळसावर विजय. आपण सगळे प्रोक्रॅस्टिनेशनचे बळी आहोत. उद्या करू, थोडं वेळ थांबू, आत्ता मूड नाही. क्रिस सांगतो, प्रोक्रॅस्टिनेशन म्हणजे भयाचं मुखवटा. आपल्याला कामाचं भय वाटतं, अपयशाचं, कंटाळ्याचं किंवा परिपूर्णतेचं. त्याने सांगितलेली एक पद्धत, the rule of five minutes. फक्त पाच मिनिटं ते काम करा. मन म्हणेल, फार अवघड आहे, पण एकदा सुरुवात केली की मेंदूचा रेझिस्टन्स कमी होतो. तो म्हणतो, "Start small, motion creates motivation." म्हणजेच मोठं काम लहान भागात तोडा, लहान विजय साजरे करा आणि हळूहळू मोमेंटम तयार करा. शिकवण: आळसावर विजय मिळवायचा असेल तर ॲक्शनने सुरुवात करा. टॉपिक सात, डिजिटल ओव्हरलोड कमी करा, इन्फॉर्मेशन डाएट. आज आपण प्रोडक्टिव्हिटी हरवतो कारण आपण नेहमी ऑनलाईन असतो. नोटिफिकेशन, रील्स, कॉल्स, मेसेजेस आपलं लक्ष खाऊन टाकतात.
क्रिस म्हणतो, "Your attention is your most valuable currency." त्याने केलेला प्रयोग: त्याने एक महिना सोशल मीडिया बंद केली. परिणाम, त्याचा फोकस दुप्पट, झोप चांगली आणि सर्जनशीलता वाढली. त्याचा उपाय: दररोज ऑफलाईन वेळ ठरवा. नो फोन झोन्स तयार करा, बेडरूम, जेवणाचा टेबल. डिजिटल सॅबथ म्हणजे आठवड्यातून एक दिवस पूर्ण ऑफलाईन. तो म्हणतो, "Technology should serve you, not control you." जर तुम्ही हे नियम पाळलेत, तर तुमच्या मनात जागा निर्माण होईल विचारांसाठी, कल्पनांसाठी आणि शांतीसाठी. टॉपिक सात, इंटेन्शनल लिव्हिंग म्हणजे अर्थपूर्ण जीवन जगा. क्रिस बेलीचा अंतिम संदेश असा आहे, "Productivity is not about doing more, it's about living better." त्याने अनुभवातून शिकले की आपण प्रोडक्टिव्ह होतो म्हणजे आपण आनंदी होतोच असं नाही, पण जेव्हा आपण अर्थपूर्ण गोष्टींवर काम करतो, तेव्हा प्रोडक्टिव्ह असणं आनंदाचा स्रोत बनतं. तो म्हणतो, तुमचं आयुष्य तुमच्या लक्ष्यानुसार वाढतं. जर तुमचं लक्ष महत्त्वाच्या गोष्टींकडे असेल, तर तुमचं आयुष्य अर्थपूर्ण होतं. त्याची तीन शिकवणी: काम आणि आयुष्य याचा समतोल ठेवा. आत्मशिस्त आणि आत्मप्रेम एकत्र जोडा. प्रत्येक दिवशीची सुरुवात उद्देशाने करा. ऑथर मेसेज, क्रिस बेलीकडून शिकवण: तुम्ही प्रत्येक दिवशी चोवीस तास विकत घेऊ शकत नाही, पण तुम्ही ते चोवीस तास कसे वापरता हे ठरवतं तुमचं भविष्य. बेलीचं मत, प्रोडक्टिव्हिटी ही एक कला आहे, सवय आहे आणि आत्मजागरूकतेचा प्रवास आहे. मित्रांनो, जर या प्रोडक्टिव्हिटी प्रोजेक्टच्या विचारांनी तुमचं मन हलवलं असेल, तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा, बाय बॅक your time, एक असं पुस्तक जे तुम्हाला शिकवतं की वेळ विकत घेणं म्हणजे आयुष्य जिंकणं. खाली एंड स्क्रीनवर क्लिक करा आणि पुढचा व्हिडिओ पहा. तोपर्यंत लक्षात ठेवा, व्यस्त राहणं नाही, प्रोडक्टिव्ह राहणं महत्त्वाचं आहे. bookboli ऐका, शिका आणि स्वतःला उंचवा.